नमस्कार, Veena`s Kitchenमध्ये स्वागत आहे आपलं. आज आपण सौंदाळा मासा रवा फ्राय करतोय, पण त्यापूर्वी आधी आपण मासे आणलेत ते साफ करावे लागतील आपल्याला. तर इथे बघा सौंदाळे मासे आपण साफ करून घेऊया, कारण छोटे मासे असतात ना ते मच्छीवाले साफ करून देत नाही, ते आपल्यालाच घरी करावे लागतात. तर सौंदाळा मासा एकदम गोडा मासा आहे, त्याच्यामुळे त्याच्यावर काही खवलं वगैरे नाही आहे, पण आपण असं फिरवून बघूया, निघाली तर काढायची. त्यानंतर बघा आपण त्याचे पंख कट करतोय, तर पंख व्यवस्थित कट करून घ्यायचे. त्याच्यानंतर त्याच्या गालाचा भाग आहे तो कट करायचा, त्याच्या पोटात जे काय असेल ते काढायचं आणि त्याच्यानंतर त्याच्या पोटाच्या खाली एक कट द्यायचा, म्हणजे अजून व्यवस्थित त्याचं आपल्याला पोट साफ करता येईल. त्याच्यामुळे पोटाच्या खाली कट मारून पोटातलं सगळं काढायचं आणि त्याच्या अंगावर कट मारायचे, म्हणजे मग जो काही आपण मीठ मसाला लावणार आहोत तो व्यवस्थित लागेल. आणि त्याच्यानंतर आपण त्याची शेपटू वगैरे कापायची आणि ती पण व्यवस्थित अशी काढून घ्यायची. त्यानंतर सगळे असे सौंदाळे आपण साफ करून घेतलेले आहेत आणि त्याच्यानंतर ह्याला दहा मिनटं मीठ लावून ठेवायचं आणि नंतर मग ह्यांना स्वच्छ धुवायचे. म्हणजे मग मासे जे आहेत ना ते मिठाने धुतले की एकदम साफ होतात, म्हणजे ह्याचा जो वास असतो तो खूप कमी होतो. त्याच्यामुळे एकदा बघा ट्राय करून मीठ टाकून दहा मिनटं ठेवून स्वच्छ धुवून घ्या, एकदम चकचकीत मासे धुवून होणार आहेत. आणि तुम्ही माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर माझ्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. इथे बघा आपले मासे धुवून झाले, आगळ मीठ लावलं आहे आपण आणि पेस्ट लावतोय. पेस्टमध्ये आहे बेडगी मिरची, लसूण, आलं आणि धने अशी ही पेस्ट आहे. आणि त्याच्यात आपण थोडासा मालवणी मसाला टाकणार आहोत, कारण ही पेस्ट थोडी कमी पडणार आहे. आणि हा जो सौंदाळा मासा आहे तो गोडा मासा असल्यामुळे जरा तो आंबट आणि तिखट केला तर आणखीनच चवीला छान लागतो, त्याच्यामुळे तिखट बनवायचं ह्याला. तर बघा आपण सगळं त्याला मीठ मसाला लावून दहा मिनटं ठेवून दिलं आहे असंच मॅरिनेटसाठी. आणि आता आपण रवा फ्राय करतोय, त्याच्यामुळे आपण रवा घेऊया. ह्यांना आता असंच ठेवलं आहे, झाली आहेत आपली दहा मिनटं. इथे मी रवा घेतला आहे. आता व्यवस्थित सौंदाळा मासाला कोटिंग करूया आपण. आणि इकडे मी तेलसुद्धा गरम करत ठेवले, तेल गरम करून घ्यायचं आणि मग गॅस बारीक करायचा. तर इथे बघा छान असं कोटिंग सगळ्या सौंदाळ्या माशांचं झालं आहे. आता आपण फ्राय करायला घेऊया इथे. आणि मासे फ्राय करताना एकदम कुरकुरीत करायचे. आणि ह्या माशाला ना काटा एकच असतो, त्याच्यामुळे लहान मुलंसुद्धा व्यवस्थित खाऊ शकतात. तर इथे बघा तेल आपलं छान असं गरम झालं आहे, तेलात आपण मासे ठेवले आहेत आणि आलटी पलटी करून पोटाकडच्या पाठीकडच्या भा भागात छान असं त्याला तळून घ्यायचं, तळून म्हणण्यापेक्षा भाजून घ्यायचं. आणि बघा मस्तपैकी असे आपले मासे हे कुरकुरीत तयार झालेले आहेत. तर आता आपण त्यांना साईडला करूया, तेलातून सगळं तेल निघून जाऊ देत. आणि त्याच्यानंतर मग आपण एका प्लेटमध्ये घेऊया. आणि इथे असे आपले बघा सौंदाळे मासे तयार झाले आहेत. धन्यवाद.